बसली शेतात, ती चप्पल काढून निंदन करू शकते का हो? काय निंदनच म्हणतात ना, निंदन खुरपण, निंदन खुरपण, बरोबर. आता आम्हाला काही माहित नाही ना, म्हणून विचारून घेतो. निंदन खुरपण जेव्हा तुम्ही करसाल, चप्पल तर पायात राहते. म्हणतात ना, मुखामध्ये नाम आणि हाती आपलं काम आहे. गाठी जी आहे हे तुमचं मन एकाग्रसाठी ती मन झालं पाहिजे म्हणून ती गाठी आहे. त्याशिवाय काहीतरी साधन असल्याशिवाय आपलं मन एकाग्र होईल का? नसुद्दे तुम्ही इथून मोकळेच बसले स्मरण करत, साधन पाहिजे की ना, म्हणून ती गाठी दिली. एरवी करताना आपल्या मुखात नाम पाहिजेच, बरोबर आहे ना? म्हणून तेव्हा सुद्धा काही दोष नाहीये. नामोच्चारण केल्याने कथनाचा दोष लागत नाही, फक्त ते आपल्या कानाला ऐकायला गेलं पाहिजे. पण शास्त्र तसं नाही. शास्त्र तुम्हाला मांडी घालूनच, डोक्यावर पदर घेऊनच व्यवस्थित ते ऐकावं लागेल. का चपात्या भाजत ऐकावं लागेल का पोथी? नाही. जीव एक देशिया, जीव एका टायमाला एकच काम करू शकतो. काय करू शकतो? एकच काम करू. एक तर चपाती भाजेल ना तर पोथी ऐकल. पण काही काही बायांना सवय लागली, ते इकडे मोबाईल लावून द्यायचा, पोथी ऐकायची, चपात्या भाजत बसायच्या. एवढं सोपं करून टाकलं तुम्ही, म्हणून मी ते युट्यूब बंद करून टाकलं गुरुजी. मग ते सगळं आता इकडं काही वचन बोलले जातात, आम्हाला आपल्याला दोष लागतो. हा, मोकळं तिकडे पाठवतो. जिथे वचन आले ते पवित्रता आम्हाला ती पाळली पाहिजे. जे साधक त्या वचनाची पवित्रता पाळत नाही त्याने शास्त्र बाहेर घातलं, हे लक्षात ठेवा. पवित्रता पाळली पाहिजे त्या गोष्टीची. मीडिया आहे, तुम्ही काही तिकडे पाठवता का मग प्रकरण? नाही, त्यालाही बंधन आहे काही गोष्टींचं. मग तो झाला का जाणता? नाही. बोललं पाहिजे, पण वचन नाही जाता कामा नये. बुज त्याचा राखला पाहिजे. म्हणून हे जे काही अज्ञान असतं आपल्यामध्ये, आमचे स्वामी दृष्टांत देतात, सांगूनच टाकतो. एक साधू असतात, ते रस्त्याने चाललेले असतात आणि एका वासराला तहान लागते. त्यांनी बघितलं वासरू विहिरीभोवती फिरतंय, म्हणजे याला तहान लागली. त्यांनी काय करायला पाहिजे होतं? त्या वासराला पाणी काढून बादलीत द्यायला पाहिजे होतं. आता तो बी साधू अज्ञान होता. दोन चार पाय धरले, त्या वासराला उलट केलं, तोंड खाली, त्याचं पाठ खाली तोंडवर, असं दोन धरलं, विहिरीमध्ये फेकून दिलं, पी बाबा पाणी.
वासरू जगल की मरल? हा, मरल. तसं आमचे स्वामी म्हणतात, तुम्ही हा वेश पाहून जर अज्ञानाजवळ गेला तुम्ही सुद्धा फसाल. मग तुम्हाला पण शोध घ्यायला सांगितलेलं आहे, कोण काय कोणाला कोणाला काय येतं ते तुम्हाला पण शोधणी करायला सांगितलेली आहे. तुम्ही गेले की वेश पाहून जवळ त्यांच्या, पण त्यांनी चुकीचं सांगितलं तर धन्यवाद. अज्ञान आहे ना, म्हणून इथे जवळीक ज्ञानाची करायला सांगितलेली, अज्ञानाची जवळीक करायला सांगितलेली नाही. ज्ञात विरक्त शोधावा, ओळखावा. ज्ञात कोण आहे, जाणता कोण आहे, हे सुद्धा आम्हाला बघितलेलं पाहिजे, हो की नाही? आता ते शब्द असा होता गोसावी यांचे शब्द तसा आहे. मग ठीक आहे, कोणी सांगितलं बस सर्वज्ञांचे म्हणा, गोसावी का नको? एका बाईने सांगितलं, बाबा दारोदारी गोसावी फिरतात की नाही, आम्हाला वाटलं तोच गोसावी. नाही, आमच्या खेड्यामध्ये एक प्रथा येते गोष्टींची. म्हटलं ताई, गोसावी शब्दाचा अर्थ होतो मालकाचे. गोसावी म्हणजे कोण? मालक. त्या मालकाच्या चरणाशी शरण मी गेले, म्हणा चरणा पुढे शरण, तिथे माझा नमस्कार. हे त्या गोष्टींचा अर्थ आहे. म्हणून आपलं अज्ञान अशा गोष्टीचं काय करायचं, दूर करायचं. कोणी म्हणाले आम्ही पहिला अन्य होतो, नंतर आम्ही उपदेश घेतला आणि मग काही घरामध्ये गोष्टी झाल्या, तुम्हाला कोणी काहीतरी सांगतं भावकीतलं, अरे तू तुझं कुलदैवत सोडलं, तू खंडोबाची भक्ती करत होता आणि त्या खंडोबाचा कोप तुझ्यावर झाला म्हणून तुझ्या घरामध्ये असं झालं. आपल्याला वाटतं हो ही गोष्ट बरोबर आहे बरं का बाबा, त्याचा कोप तुला झाला नाही, तुझे कर्म फिरले, तू काहीतरी वाईट काम केलेलं आहे. एक लक्षात ठेवा, आपण आता उपदेशी झालात, देवते संज्ञाने असे कधी ते कोणाला विघ्न करत नाही, बरोबर आहे की नाही? आणि कुलदैवत ज्या गोष्टी असतात ते अन्य लोकांमध्ये परंपरेने बदलत राहतात त्या गोष्टी. जरी आपण उपदेशी झालो याचा अर्थ असा नाही की तुम्हाला त्या देवतेचा कोप होईल, असं नाहीये. कारण आपण त्याचं काही पुन्हा करतच नाही ना. हा, जर का तुम्ही हे करून पुन्हा ते केलं, हे करून आपण लक्ष्म्या मांडल्या, हरतालिका केल्या, बरोबर आहे की नाही? जर का पुन्हा त्या गोष्टी जर तुम्ही केल्या मग मात्र देवता तुम्हाला विघ्न करणार. ज्या गोष्टींचा प्रतिबंधच आपण केलेला आहे, गोष्टी परत केलीच नाही तर काही होईल का? काही होणार नाहीये. म्हणून एकदा तो धर्म सोडला ना पुन्हा धरायचा नसतो, नाहीतर देवता पुन्हा काय करते मग विघ्न करते. आता मला सांगा, तुम्ही बसलेले प्रामाणिक इथे आहात, तुम्ही पहिले देवता भक्ती करणारे होतो, आम्ही पण होतो, आम्ही ते मुखी मानणारे होतो, नंतर इकडे आमचा योग आला. आता काही त्याचा योग आहे का आपल्या जीवनामध्ये? नाहीये. त्याने काही त्रास केला का आपल्याला? नाहीये. हे आम्ही अनुसरण घेतलं, आम्हाला काही त्या देवतेने कोप केला नाही केला. जिथे सगळ्या गोष्टी प्रतिबंधित झालेल्या आहे तिथे पुन्हा कोणी काही करत नसतं, हे सुद्धा डोक्यातलं काढून टाका. नाही आम्ही उद्देश होतो मग ते आम्ही जे सोडून दिलं असं झालं, असं नसतं. नामापेक्षा मोठं काही सामर्थ्य कशामध्ये नाही. तुम्ही नित्यनेमाने स्मरण करा ना. याचा आम्ही असं बी नाही म्हणणार की बाबा तुम्ही स्मरण करता मग तुम्हाला दुःख येणारच नाही, येणार ना. परमेश्वर काय म्हणतात, तुम्ही सकळ भोग भोगूनही मानायचा. आता आम्ही म्हणालो मी झालो साधू, मी म्हणायचं का मला सर्दीच नाही आली पाहिजे, मला खोकलाच नाही आला पाहिजे, माझी कंबर नाही दुखली पाहिजे, मी म्हणायचं का? मी तर देवाला जीवन अर्पण करून टाकलं लहानपणापासून, असं म्हणायचं का? नाही, तो माझा भोग आहे. बरोबर आहे ना? याच्यामध्ये तो भोग बरोबर उपस्थित राहणार. तुम्ही घरून सोडून इथे स्मरणाला आला, आतापर्यंत पाऊस होता का आपल्याकडे? नव्हता. आता काबर पडला पाऊस, आपला भोग तिथे उभा राहिला. आता सर्दी होतील, खोकले होतील, त्रास होईल, फक्त लय तेलकट खाऊ नका, गोडधोड, हे लक्षात ठेवा. हा, तुम्ही जरा कंट्रोल करत जा.